काळाराम मंदिराच्या आसपास असणाऱ्या सर्व अस्पृश्य शूद्रांना ताकीद देण्यात येते की मंदिराजवळ कुठेही तुमचा निळा पिवळा झेंडा लावू नये. तसे केल्यास पाठीवर पुन्हा झाडू आणि गळ्यात मडके देण्यात येईल. हे हिंदू राष्ट्र आहे. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. हे ऐकून तुम्हाला कदाचित हे अठराव्या शतकात एखाद्या मनुवादी विचारसरणीच्या व्यक्तीनं म्हणलेलं वाक्य आहे असं वाटलं असेल, पण तसं नाहीये. तीन दिवसांपूर्वी नाशिकच्या पंचवटी परिसरात प्रथमेश संदीप चव्हाण, अध्यक्ष हिंदू युवा वाहिनी, याच्या नावानं फिरत असलेल्या पत्रकात लिहिलेले हे वाक्य आहे. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. इशारा, काळाराम मंदिर आसपास असणाऱ्या सर्व अस्पृश्य शूद्रांना ताकीद देण्यात येते की मंदिराजवळ कुठेही तुमचा निळा पिवळा झेंडा लावू नये. तसे केल्यास पाठीवर पुन्हा झाडू आणि गळ्यात मडके देण्यात येईल. हे हिंदू राष्ट्र आहे आणि काळाराम मंदिर सारख्या पवित्र ठिकाणी महारांनी जे भीमटे स्तंभ उभारले आहे ते तात्काळ काढून टाकावे. मंदिराच्या चारही दरवाजावरून ये जा बंद करावी. चप्पल घालून पंचवटी परिसरात फिरून प्रभू श्रीरामाच्या धर्तीला मलिन करू नये. तसे दिसल्यास परिणाम भोगायला तयार राहावे. जो कोणी परत निळा झेंडा हातात घेऊन दिसला तरी त्याला वाळीत टाकण्यात येईल. सर्व कट्टर हिंदूंनी शूद्र जातीसोबत मांग, महार, ढोर, चांभार इत्यादींना आपल्या घरी बोलवू नये, त्यांच्या घरातील पाणी पिऊ नये, त्यांचा स्पर्श होऊ देणे. जय हिंदू राष्ट्र, जय श्रीराम. श्री प्रथमेश संदीपदादा चव्हाण. असा या पत्रातला पूर्ण मजकूर. दलितांना शूद्र म्हणून हिनवणारं आणि काळाराम मंदिरात येण्यापासून बंदी घालणारे हे पत्रक काहीच वेळात सोशल मीडियातून नाशिक शहरासहित संपूर्ण महाराष्ट्रभरात आगीसारखं पसरलं. राज्यभरातून याचा निषेध व्यक्त होऊ लागला आणि लागलीच दलित, बौद्ध आणि बहुजनांसाठी अत्यंत महत्त्वाचा असलेल्या काळाराम मंदिराच्या भोवताल आंबेडकरी जनता मोठ्या संख्येने जमली. आंबेडकरी जनता, कार्यकर्ते आणि नेत्यांनी या घटनेच्या विरोधात एकजुटीने प्रतिक्रिया देण्यास सुरुवात केली. रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकरांनी पोलिसांनी तात्काळ आरोपीला अटक करण्याची मागणी केली.
या देशात जातीवादाचं जी कीड आहे ती काही केल्या संपत नाही, हे या देशाचं दुर्दैव आहे. आज काही जण निळ्या झेंड्यावरती बोलतात, अरे निळा झेंडा हा निळा कलर हा बाबासाहेबांनी आकाशाचा निळा हा कलर घेतलेला आहे, कारण आकाश सर्वांना सामावून घेतं, त्या पद्धतीने हा निळा कलर सर्वांना सर्वसमावेशक असा आहे. दुर्दैवानं आज ह्या जातीवादी किडीला त्याचं महत्त्व कळत नाही. हा देश खऱ्या अर्थानं जर संपन्न व्हायचा असेल आणि खऱ्या अर्थानं महासत्ता बनायचा असेल तर या निळ्याशिवाय पर्याय नाही, हे लक्षात घ्या. आणि जे काही जातीवादी मनुवादी आज गप्पा मारतायत आणि या देशामध्ये एक वातावरण भडकवण्याचं काम करतायत, त्यांना सांगू इच्छितो की असे किती आले आणि किती गेले या अशा कुत्र्यांना कोणी घाबरत नाही. आणि माझं सरकारला सांगणं आहे की या ताबडतोब अशा हरामखोरांना ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली आत टाका, नाहीतर उगाच महाराष्ट्र पेटेल. त्यामुळे सरकारची जबाबदारी की ताबडतोब अशा हरामखोरांना कायद्याचं कायद्याचा धाक दाखवा आणि परत जे काही कोणी ही अशा पद्धतीचे वक्तव्य करणार नाही याची काळजी घ्या. धन्यवाद. जय भीम.
ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपक केदार यांनी या घटनेचा निषेध करत हे पत्रक राज्यात दंगल घडवण्यासाठी वाटण्यात आल्याचा गंभीर आरोप केला.
नाशिक काळाराम परिसरामध्ये व्हायरल झालेल्या पत्रामुळे महाराष्ट्र आणि देशातल्या आंबेडकरवादी समूहामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. मी नाशिकच्या पोलीस आयुक्त असतील, गृहमंत्री असेल, मुख्यमंत्री असेल यांना आव्हान करतोय की तातडीने यातला प्रमुख आरोपी आणि मास्टरमाइंड अटक झाला पाहिजे. राज्यामध्ये आधीच वातावरण दंगलीचं झालेलं आहे. ओबीसी आणि मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे आणि त्याच्यामध्ये दलितांना मैदानात उतरून दंगलीचा त्रिकोण करण्याचा हा प्रयत्न असल्याचा आम्ही थेट आरोप करतोय. या पत्राचं वाटप कुणी केलं, याच्या मागचा उद्देश काय, याची सखोल आधुनिकपणे चौकशी झाली पाहिजे. या पत्रातल्या मजकुरावरून हे कळतंय की आधुनिक पेशवाई आणण्याचं धोरण या ठिकाणी दिसतंय. विषमतावाद आणि हिंदू राष्ट्राची भाषा केली जाते आणि याआधी सुद्धा कर्मठ हिंदुत्ववादी संघटनेने अशी हिंदू राष्ट्राची भाषा केलेली आहे. नाशिकमध्ये दोन चार दिवसामध्ये अनेक हिंदुत्ववादी नेते येऊन गेलेले आहेत, त्याची सुद्धा या संदर्भात चौकशी झाली पाहिजे. सुनियोजित कट करून आंबेडकरी समूहाच्या भावना भडकवण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेना इशारा देत आहे, सत्ता, जात, धर्म या बळावर जर मस्ती आली असेल तर ती उतरवण्याचं काम सुद्धा आम्ही करू शकतो. कायदेशीर कारवाई करून आरोपीला जर लवकरात लवकर अटक झाली नाही तर राज्यव्यापी आंदोलन सुरू झाल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा या माध्यमातून देतोय.
महाराष्ट्रभरात आंबेडकरी जनतेने ठिकठिकाणी निषेध नोंदवत आरोपीला अटक करण्यासाठी सरकारवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. आंबेडकरवाद्यांचा आक्रोश एवढा मोठा होता की नाशिक पोलिसांना तात्काळ या पत्राचा छडा लावण्यासाठी तपास सुरू करावा लागला. परंतु पोलिसांच्या तपासानंतर या प्रकरणाला एक नवं वळण मिळालेलं आहे. ज्या व्यक्तीचा फोटो या पत्रकावर होता त्याच्या कुटुंबाला त्रास देण्यासाठी आक्षेपार्ह मजकूर छापून आरोपीने त्याला धडा शिकवण्यासाठी प्रयत्न केल्याचं तपासातून समोर आल्याचं व आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं नाशिकचे डीसीपी किरण कुमार चव्हाण यांनी सांगितलं आहे.
पंचवटी पोलीस ठाणे येथे एक गुन्हा दाखल करण्यात आला होता.
राजवाडा परिसरामध्ये काही आक्षेपार्ह पत्रकं वाट टाकण्यात आली होती. ठिकठिकाणी घरापुढे पायऱ्यांवर अशी पत्रकं सापडली होती. या पत्रकावर विशिष्ट समाजाचं अवमानकारक मजकूर वरती लिहिलेला होता, प्रिंट केलेला होता. त्यावरून Atrocity Act, I T Act तसेच इतर सेक्शन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. या अनुषंगाने सायबर पोलीस पथक, क्राईम ब्रँच तसेच संपूर्ण नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाने मिळून एकत्रित तपास करून जो मुख्य आरोपी आहे त्या मुख्य आरोपीला अटक केलेली आहे. मुख्य आरोपी ताब्यात आहे आणि आरोपीने हे जे सर्व करण्यासाठी जे वस्तू वापरले होते त्याच्या मोबाईलमध्ये पूर्ण पुरावे आढळून आलेले आहेत. मुख्य म्हणजे ज्या संस्थेचं नाव वापरून त्यांनी हे लेटर हेडवर हे छापण्यात आलं होतं ती संस्था सध्या अस्तित्वात नाही. साधारणतः तीन चार वर्षापूर्वीच ही संस्था बरखास्त करण्यात आलेली आहे आणि अशी कोणतीही संस्था अस्तित्वात नाही. एक खोटं पत्र तयार करून वैयक्तिक कारणातून एका कुटुंबाला त्रास व्हावा या उद्देशाने हे कृत्य करण्यात आल्याचं निदर्शनास आलं आणि त्यानुसार त्या व्यक्तीला अटक करण्यात आलेली आहे. कुणीही अफवांवरती विश्वास ठेवू नये या प्रकारे आवाहन करण्यात येत आहे आणि मुख्य आरोपीला अटक करण्यात आलेली आहे.
आंदोलकांची काय भूमिका आहे सर? आंदोलक गेल्या अनेक तासांपासून आंदोलन करतायत, काय कारवाई केल्यावरती ते आंदोलन मागे घेणार आहे, त्या संदर्भात काही चर्चा झाली आहे का?
आंदोलकांचं म्हणणं होतं की याच्या मागे जो कोणी मास्टर माइंड असेल त्यांना देखील अटक करावी. सध्या स्थितीमध्ये हा एकट्या व्यक्तीने केला असं निदर्शनास येतं, पण अधिक सखोल तपास करून जर कुणी इतर आरोपी किंवा इतर याचा जर पाठ पाठीराखा असेल तर त्यांना देखील अटक करण्यात येईल.
सर, ते पत्रक आहे, त्याच्यावर एकाचा व्यक्तीचा फोटो आहे, त्याचं नाव देखील आहे. तो कोण आहे, त्याचा काय संबंध आहे या प्रकरणाशी?
त्याच व्यक्तीला त्रास व्हावा, त्याच व्यक्तीच्या कुटुंबाला कुटुंबांना कुटुंबियांना त्रास व्हावा या उद्देशाने हे पत्रक तयार करून वाटण्याचं निदर्शनास आलेलं आहे.
आणि ज्यांनी वाटलं किंवा ज्यांनी हा प्रकार केला तो कोण आहे, त्यांचा त्याचा काय संबंध आहे?
एकंदर प्रेम प्रकरणातून झाला असं दिसतं. ज्या व्यक्तीचा फोटो आहे त्या व्यक्तीच्या बहिणीशी या आरोपीचं अफेअर आहे यावरून लक्षात आलं आणि त्या अफेअरवरून ज्या कुटुंबाचा वाद झाला होता या आरोपीला त्याच्या वडिलांनी त्या फोटोवाल्या व्यक्तीच्या वडिलांनी मारहाण केली होती. त्यातून त्या कुटुंबाला त्रास व्हावा या उद्देशाने हा खोटं पत्र तयार करण्यात आलेला आहे.
सर, कुठल्या कुठल्या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे?
त्याच्यामध्ये विशिष्ट समाजाची भावना भडकावणं, I T act तसेच फोर्जरीची कलम, खोटे कागदपत्र तयार करणं आणि हे पाठ समाज माध्यमावर पाठवणं वाटणं या प्रकारे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे.
अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा अशी मागणी होती.
सुरुवातीलाच अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यानुसार तपास चालू आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे.
तर आता या प्रकरणात एकूण अटकेमध्ये किती लोक?
सध्या अटकेमध्ये जो मुख्य व्यक्ती आहे त्याला अटक करण्यात आलेली आहे. एक व्यक्ती त्याला अटक करण्यात आलेली आहे.
पण त्यांनी हे कुठून छापलं होतं वगैरे सगळं?
त्याचा पुढे तपास आणखी होईल, पण त्यांनी हे केलं हे आपल्याला शंभर टक्के होऊ शकतो.
परंतु या संपूर्ण प्रकरणानंतर महाराष्ट्रातल्या जातीयवादाचं जळजळीत वास्तव पुन्हा एकदा समोर आलेलं आहे. दलित समाजाला तुच्छ आणि शूद्र समजणारी मानसिकता आजही या महाराष्ट्राच्या मातीत जिवंत आहे हे उघड झालेलं आहे.